नमस्कार मित्रांनो, आज आपण होळी आणि धुलिवंदनाच्या संदर्भात एक छोटीशी कविता आहे. कविता अशी आहे मित्रांनो, त्या कवितेमध्ये पूर्णतः महापुरुषांच्या कार्यांचा उल्लेख त्या कवितेच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. ती कविता मला आमचे गुरुवर्य मार्गदर्शक, राज टेलर कापड दुकानचे संचालक तथा शैक्षणिक सामाजिक कीर्तनकार सखारामजी रणेर सर बलसेकर यांच्या हस्तिलिखित त्यांनी ही कविता या ठिकाणी लिहिलेली आहे आणि ती कविता आज आपल्यासमोर या ठिकाणी मी सादर करणार आहे. कवितेचे बोल आहेत, रंग असावा तुकाराम महाराजांच्या अभंगाचा. कवितेला आपण सुरुवात करूया मित्रांनो. रंग असावा तुकाराम महाराजांच्या अभंगाचा, रंग असावा संत रविदासांच्या मानवतेचा, रंग असावा जिजाऊंच्या प्रेरणेचा, रंग असावा शिवरायांच्या विचारांचा, रंग असावा छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाचा, रंग असावा सावित्रीमाईच्या त्यागाचा, रंग असावा महात्मा फुले यांच्या विचारांचा, रंग असावा बाबासाहेबांच्या प्रज्ञाशील करुणेचा, रंग असावा रमाबाई आंबेडकरांच्या त्यागाचा, रंग असावा अण्णाभाऊ साठे यांच्या शाहिरीचा, रंग असावा संत गाडगेबाबा यांच्या स्वच्छतेचा, रंग असावा डॉक्टर APJ Abdul Kalam साहेब यांच्या मिसाईलचा, रंग असावा राजर्षी शाहू महाराज यांच्या विचारसरणीचा, रंग असावा तारा राणीच्या पराक्रमाचा, रंग असावा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या शौर्याचा, रंग असावा माणूसाला माणूस म्हणून जोडण्याचा, रंग असावा माणसात देव शोधण्याचा, रंग असावा माणसात देव शोधण्याचा, रंग असावा जिजाऊंच्या प्रेरणेचा, रंग असावा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या शौर्याचा, रंग असावा माता रमाबाई यांच्या त्यागाचा, रंग असावा सावित्रीमाईच्या त्यागाचा, रंग असावा छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाचा. मित्रांनो, अशा पद्धतीचे आमचे मार्गदर्शक, हरिभक्त परायण, शैक्षणिक कीर्तनकार, ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं गावगाड्यातील सर्वसामान्य युवकांना एक चांगले विचार मिळाले पाहिजे, युवकांनी त्यांच्या मनामध्ये आत्महत्या हा विचार न आणता खऱ्या अर्थानं फुले शाहू आंबेडकर यांचे विचार मनामध्ये रुजवून त्यांच्या विचारांना आपण मार्गक्रमण केलं पाहिजे, आपल्या जीवनाची वाटचाल केली पाहिजे. खऱ्या अर्थानं हेच महापुरुषांच्या विचारातून आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतं. आणि म्हणून या कवितेचा बोल असा आहे, जी काही धुलिवंदन आपण साजरे करत आहोत, या धुलिवंदनाच्या निमित्तानं वेगवेगळ्या प्रकारचं कृत्य करण्यापेक्षा मला वाटतं महापुरुषांच्या विचारांचं आपण जर त्या ठिकाणी जागरण केलं तर निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपला सबंध भारत, डॉक्टर APJ Abdul Kalam साहेबांचं स्वप्न होतं की देश महासत्ता झाला पाहिजे. देश महासत्ता करणं म्हणजे नेमकं काय असावं?
तर 18 पगड जातीतल्या सर्वसामान्य माणसाला जेव्हा जेव्हा त्याच्या जीवनामध्ये अडचण येईल, त्या प्रत्येक अडचणीला तुमचं, माझं, आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे ओ देणं आणि त्याला मदत करणं, हेच खऱ्या अर्थानं देश महासत्ता आहे. जे काही समाजामध्ये रंजले गांजले गोर गरीब आहेत, आपल्या ताट्यातली कोरभर भाकर त्यांनाही देण्याचं काम करा. 100 रुपये कमवत असाल तर 2 रुपये समाजाच्या उद्धाराकरता लावत चला. कारण 350 375 वर्षानंतर आजही आपण छत्रपती शिवरायांचं नाव घेतो, आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतो, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव घेतो, माता रमाबाई यांचं नाव घेतो, माता सावित्रीबाई यांचं नाव घेतो. यामागचं कारण असं आहे, ते जीवन जगत असता स्वतःसाठी जगता जगता इतरांसाठी जगले, म्हणून आज आपण आदराने त्यांचं नाव घेतो. हेच या निमित्तानं सांगतो. आणि धुलिवंदनाच्या पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी निवेदक सूत्रसंचालक siddheshwar solanke माझ्या वतीनं, आमच्या परिवाराच्या वतीनं आणि माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं, विशेषतः ज्या शिवतेज विद्यार्थी प्रतिष्ठानच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रामध्ये नव्हे तर परभणी जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये एकच ध्यास, ग्रामीण भागाचा शैक्षणिक विकास या संकल्पाच्या माध्यमातून आम्ही सर्वजण काम करत आहोत. त्या सर्व प्रतिष्ठानच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशाच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये आपल्याला भरभरून असं आनंद, सुख, समृद्धी सगळ्यांच्या जीवनामध्ये येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद, नमस्कार.